मित्रांनो, बिग बॉस मराठी सहाची सध्या चांगलीच चर्चा आहे. गेल्या आठवड्यात लावणी नृत्यांगना राधा पाटील बिग बॉसमधून बाहेर गेली. आता या आठवड्यात आणखी एक स्पर्धक घराबाहेर जाणार आहे. या आठवड्यात घराबाहेर गेलेल्या स्पर्धकाचं नाव समोर आलं आहे, जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. त्याआधी ritesh deshmukh या विकेंडला सर्वप्रथम दिव्या शिंदेची शाळा घेताना दिसून येईल. ती घरात प्रत्येक गोष्टीत राकेश बापटला आपला भाऊ म्हणून सपोर्ट करताना दिसते. त्यामुळे दिव्याने लाडका भाऊ योजना सुरू केली असं ritesh deshmukh म्हणाला. याशिवाय रितेश घरात होणाऱ्या चोरी प्रकरणावर सुद्धा भाष्य करेल. या आठवड्यात एकूण आठ सदस्य नॉमिनेट आहेत. सोनाली राऊत, दीपाली सय्यद, vishal kotian, prabhu शेळके, प्राजक्ता शुक्रे, करण सोनावणे, ओमकार राऊत, ruchita जामदार या आठ जणांवर Eviction ची टांगती तलवार आहे. सध्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार ओमकार राऊत व सोनाली राऊत हे दोन सदस्य बॉटम टू मध्ये आहेत. तर Sonali Raut Bigg Boss Marathi सहा मधून बाहेर गेली अशी चर्चा होत आहे. अर्थात याविषयी अधिकृत खुलासा उद्या रविवारच्या एपिसोडमध्ये होईलच. धन्यवाद.